पाचवा बिझनेस चालू करावा, तर यामागचा थॉट काय होता?
नाही, आता अपॉर्च्युनिटी येतात जेव्हा आयडियाज असतात आपल्याकडे. बघा, प्रत्येक इंडस्ट्रीचा एक लागणार इंडस्ट्री आहे, ते आहे marketing.
बरोबर.
जेव्हा तुम्ही त्या इंडस्ट्रीमध्ये एक्सपर्ट असता, marketing इंडस्ट्री सगळ्या इंडस्ट्रीला चालवतो ॲक्च्युली, कारण की marketing बंद केली तर सगळ्या इंडस्ट्री कशा चालतील हे मला कळत नाही आज. काय चालतात, प्रेफरन्सवर बिझनेस चालतात, त्याच्या चालतात, बट आज ज्याला मोठं करायचं आहे बिझनेस त्याला marketing तर लागणारच.
बरोबर.
हे तर ऑब्व्हियस आहे आणि ते आम्ही त्यातले मास्टर. त्याच्यामुळे हे काही अपॉर्च्युनिटी येत होत्या की बाबा माझा बिझनेस रजिस्टर मी चालू केला, बिझ रजिस्टर त्याला आपण म्हणतो, की त्याच्यात लायसन्स प्रोव्हाइड करायचे मार्केटला. आम्ही आता बघितलं, लायसन्स एक उद्यम आधार कार्डाचे 5-5 हजार रुपये कंपनी घेत होती, जे की फ्रीमध्ये बनतं.
बरोबर.
अशा पण कंपन्या आहेत, त्याचं नाव नाही घेणार मी, 5-5 हजार रुपये चार्ज करतात, 10-10 हजार रुपये चार्ज एका छोटासा लायसन्स करायचे, त्याची चार्जेस नाहीच आहे त्याला ॲक्च्युली. तिथं अपॉर्च्युनिटी दिसली आम्हाला की अरे यार नाही, इथं आपण हे कमी प्राईजमध्ये आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो. आणि एक मेसेज मला ॲड क्रिएट आम्हाला स्ट्रॅटेजी माहीतच आहे, आणि चालू केला आणि लगेच पिकअप पकडला त्यांनी. <laughs> म्हणजे असं नाही की मला काही खूप स्ट्रगल करावं लागलं त्या बिझनेसला, लगेच पिकअप पकडला, ॲड चालल्या, लोकांना आवडल्या ॲड्स, लोकांनी फॉर्म भरलेत आणि लगेच, आणि brand क्रिएशन आम्हाला माहिती आहे, वेबसाईट माहिती आहे, सगळ्या गोष्टी माहिती आहे. त्याच्यामुळं ज्याला एक्सपर्टाईज इन कॅपेबिलिटी असतं त्याला प्रत्येक अपॉर्च्युनिटी दिसतं. बट चालू करायचा एक तुम्हाला जर मल्टिपल डायव्हर्सिफिकेशन जर करायचं असेल तर marketing चं एक्सपर्टाईज तुम्हाला पाहिजे. सेकंड तुम्हाला पाहिजे की त्या बिझनेस माइंडसेट, बिझनेस चालवायची कॅपॅसिटी. बिझनेस चालवणं एक कला आहे, काही कोणी पण नाही चालू शकत बिझनेस.
करेक्ट.
लोकांना हाताळावं लागतं, सिस्टीम हाताळावं लागतं, हायरिंग करावं लागतं, भरपूर साऱ्या प्रोसेस असतात, ब्रँडिंग, marketing, भरपूर साऱ्या प्रोसेस. आणि आता already digital trainee, digitise brand आम्ही एवढ्या वर्षापासून चालवतो, तर तो अनुभव मला होता.
बरोबर.
मग तो अनुभवाचा यूज करून मला सिस्टीम माहीत आहे कशा क्रिएट करायच्या, प्रोसेस माहीत आहे कशा करायच्या, SOP माहीत आहे कशा क्रिएट करायच्या, ते क्रिएट करून मग मी दुसऱ्या बिझनेसला तेच SOPला फॉलो करायला लावलं.